महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर महाराष्ट्राचे केंद्रीय नेते माजी कृषी मंत्री आदरणीय शरद पवार साहेब, खरं तर महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी जबाबदारी पाहिली ते पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचसोबत माझ्या प्रचारानिमित्त महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराच्या सांगता सभेनिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि खरं तर इथे उपस्थित असलेले माझ्यावर प्रेम करणारे सर्वच आबालवृद्ध ज्येष्ठ माता भगिनी तरुण मित्र परिवार, खरं तर मी आभार मानणार नाही कारण की ही सगळी माझ्या घरातली माणसं आहेत आणि घरातल्या माणसांचे आभार मानायचे नसतात, तर ती ही सर्व माणसं त्यांचं कर्तव्य पार पाडतायत. निवडणूक सुरू झाली, निवडणुकीचं बिगुल वाजलं, संदीप ताजणे कोण, कसं काय, काय करायचं? खरं तर माझा राजकारण हा पिंड खरंच नाहीये, पण मी आजवर जे काही काम करत आलोय माझ्या व्यावसायिक व्यावसायिक जबाबदारी सांभाळता सांभाळता मी समाजकारणात आलो. मला वाटतं माऊली शेटनी, मेघनाथ सरांनी आणि बाकीच्या बऱ्याचशा मान्यवरांनी ज्यांचा माझ्याशी जवळून संपर्क आलाय, त्यामध्ये विशाल भाऊ असतील, बरेच जण बोलू शकतात. आपण रात्री बारा पर्यंत जर पुढच्या माझ्या मित्रांना बोलायला दिलं तरी ते भरपूर बोलत राहतील असं मला वाटतं. तर हे सगळं करत असताना आपण जन्माला आलोय, जन्माला आल्यानंतर आपण पैसे कमवतो, व्यवसाय करतो, मुलं बाळ सांभाळतो, आई वडील सांभाळतो. हे सगळं करत असताना आपली सगळ्यात मोठी जबाबदारी काय आहे, तर आपण या पृथ्वीवर जन्म घेतल्यानंतर आपण या पृथ्वीचं, या पृथ्वीवर असणाऱ्या मानव जातीचं, या सृष्टीचं काहीतरी देणं लागतो. आणि हा भाव जागृत कसा झाला, काय झालं हे माऊलींनी इत्थंभूत सांगितलंय, त्याचं जास्त उहापोह करत नाही, कारण तर खरं तर मला घडवणारा हा माझा समाजच आहे.
समाजात चांगली आणि वाईट दोन्ही माणसं घडतात, याला जबाबदार देखील आपला समाजच असतो. म्हणजे आपल्याला वाटतं की हा माणूस खूप चांगलं काम करतोय, तर चांगलं काम का करतो, तर त्याच्या मागे त्याचा समाज उभा असतो म्हणून तो चांगलं काम करत असतो. एखादा माणूस वाईट घडला तर त्याच्या मागे त्याच्या समाजातली चार लोक कारणीभूत असतात. चोर का तयार होतो, गुंड का तयार होतात? जर तुम्ही आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचा एक प्रिझनचा कोर्स आहे, खरं तर तिकडे जायचं नाही मला, पण थोडक्यात सांगतो. तर तिथे गेल्यानंतर ज्यावेळेस आम्ही त्यांचं समुदेश समुपदेशन करतो तेव्हा खरं कळतं की नाही, हा माणूस खरं खरं गुन्हेगार नव्हताच मुळी, त्याच्याच समाजातल्या लोकांनी त्याला गुन्हेगार बनवलं. तसाच प्रकार आहे सामाजिक काम करणाऱ्या माणसाचा आणि समाजकारणाचा राजकारणाकडे प्रवास करणाऱ्या माणसाचा. तर आपल्या समाजातल्या लोकांनी आपल्याला प्रवृत्त केलेलं असतं, आपल्याला प्रेरणा दिलेली असती, आपल्याला मोटिवेशन दिलेलं असतं, याच्यातनं आपण राजकारणात येतो. हा खरं तर माझा स्वतःचा विचार मी तुमच्या पुढे मांडलाय आणि मी पहिल्यांदाच मांडलाय, मला असं वाटतंय. मी याच्या आधी कधीच याच्यावर बोललेलो नाहीये. का तर मी राजकारणात का आहे? कारण की समाजकारण हे राजकारणाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, किंवा जे काही मी समाजकारण करतोय त्याला राजकारणाची जोड असल्याशिवाय त्याला ताकद मिळू शकत नाही. आणि हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. खरं तर बऱ्याच लोकांनी सांगितलं कोण कुठून पैसे घेऊन येतोय, कोण कुठून काय करतोय आणि कोण कशा प्रकारे वागतंय. मला कोणावरच काहीच टीका करायची नाही, कोणाला काहीच बोलायचं नाही. पण इथे उपस्थित असलेले आणि उपस्थित नसलेले सगळे माझे समाज बांधव, म्हणजे त्यामध्ये माझा खालचा माळीवाडा असेल, माझा ताजनेमाळा असेल, भोईआळी असेल, खलीलपुरा असेल, कुंभारआळी असेल, बाईकोतवाल चौक असेल, त्याचबरोबर मंगळवार पेठमधील माझे मुस्लिम बांधव असतील, या सर्वांना मला एकच सांगायचंय, जो माणूस आजपर्यंत समाजासाठी कुठलंही जात धर्म न बघता स्वतःच्या हिमतीवर सामाजिक काम करू शकतो, लोकांचे अडचणी सोडू शकतो, त्याला तुम्ही कुठल्या वेगळ्या गोष्टीकडे नेऊन का तो असं वागतोय, तो असा बोलतोय म्हणून कुठंतरी रोखण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्यापर्यंत बऱ्याच अफवा येत आहेत, आजही येतील, रात्रीपर्यंत उद्यापर्यंत पण येतील. जे मी आजपर्यंत अनुभवले पंधरा दिवसात हे मी तुमच्या समोर सांगतोय, वेगळं काही करत नाही याच्यामध्ये. तर मला सांगायचं एवढंच की हा खालचा माळीवाड्याचा भाग असेल, कुंभारवाडीचा भाग असेल, खरं तर तुम्हाला सांगायचं माऊली शेठ, तर जुन्नरमध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि हा बालेकिल्ला निश्चितपणे अभेद्य राहील. कारण की याचं कारण मी तुम्हाला सांगतो, इथे निष्ठावंत शिवसैनिक राहतात, त्याच्यामध्ये ज्येष्ठ शिवसैनिक भरपूर आहेत. आमचे नंदुआप्पा शेटे असतील, ज्यांनी आमच्या वडिलांसोबत एकत्र एकत्रित काम केलं असेल, भरपूर लोक, नावं घेण्यासारखी भरपूर लोक आहेत. खरं तर कधी कधी नावं मला पूर्ण घेता येणार नाही, कदाचित आठवणार नाही. आणि माळीवाड्याच्या जडणघडणीमध्ये ज्यांचं खरं तर खूप मोठं असं योगदान होतं, त्याच्यामध्ये आमचे दत्तात्रय बाबुराव चौधरी माजी नगराध्यक्ष, ज्यांचा उल्लेख मगाशी लेंडे साहेबांनी केला असेल, चौगुले साहेबांनी केला असेल. त्यानंतर आमचे रामचंद्र मेहर गुरुजी असतील, त्याचबरोबर आमचे सखाराम मेहर असतील. हे सामाजिक बैठकीतली लोक होती, यांच्याकडे एक वैचारिक बैठक असलेली लोक होती. यांनी समाज घडवला, समाज एक संध ठेवला, कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि आमच्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व खरं तर आमचे बबन ताजने बाबा, म्हणजे मेंबर बाबा आम्ही त्यांना म्हणतो, सगळेजण मेंबर बाबाच म्हणतात. तर ह्या सगळ्या लोकांनी हा समाज एक संध ठेवायचा कायम प्रयत्न केला. आणि आज माझी निवडणूक लागल्यानंतर मला जर खऱ्या अर्थाने ज्यांची उणीव भासत असेल त्यामध्ये माझे वडील असतील स्वर्गीय दिलीप ताजणे, त्यानंतर माझे चुलते असतील वसंतराव ताजणे साहेब, त्याचबरोबर बरीच मंडळी म्हणजे माजी नगराध्यक्ष सुनील मेहर यांचे वडील असतील, मेहर गुरुजी असतील, दत्तात्रय चौधरी साहेब असतील, ह्या सगळ्यांची खऱ्या अर्थाने आज मला उणीव भासत होती. का उणीव भासती तर त्यांनी जो विचार पुढे दिलाय, खरं तर पुढच्या पिढीने तो विचार पुढे घेऊन समाज एकसंध ठेवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता. हे माझं प्रामाणिक मत मी या ठिकाणी व्यक्त करतोय. खरं तर भावनिक विषय घेण्याची आवश्यकता नाहीये, पण जे मला बोलायचंय, जे मला तुमच्यापर्यंत मांडायचंय ते मी आज तुमच्यापर्यंत मांडतोय. राहिला विषय निवडणुकीचा, निवडणूक उद्याच आहे, म्हणजे काही तासांवर मतदान येऊन ठेपलंय. तर निवडणूक ही कशासाठी असते, नगरसेवक का निवडायचा असतो, त्याचं काम काय, या सगळ्या गोष्टी बाजूला सारून आपल्याकडे कुठेतरी वेगळ्याच मुद्द्यावर निवडणूक घेतली जाते असं मला दिसतंय. हे सगळेजण जाणतात. आज बरीचशी लोक इथे उपस्थित नाहीयेत. खरं तर काही कारण अशी आहेत की त्यांना सगळं कळतंय, ती सज्ञान आहेत, पण बरीचशी लोक म्हणतात आम्हाला त्याच्यात पडायचं नाही, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहेत, तू फक्त लढ, असंही लोक मला सांगतायत. तर अधिकचं काही बोलत नाही. खरं तर मी माझ्यावर भरपूर बोललो, राजकारणावर फार कमी बोललो. इथे आज आपण ज्या गोष्टीसाठी जमलोय त्या विषयाकडे परत येऊत आपण. महाविकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार गौरीताई महेश शेट्टी खरं तर सुशिक्षित उमेदवार आहेत आणि आम्ही अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक लढतोय खरं तर. त्यानंतर माझ्यासोबत प्रभाग क्रमांक तीन मध्ये तीन अ या जागेसाठी रुपालीताई मुकेश जाधव आणि स्वतः मी तीन ब या जागेसाठी निवडणूक लढवीत आहे. तर आमच्या तिघांचंही अधिकृत चिन्ह आहे मशाल. आमचा अधिकृत पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. प्रथमतः मी सर्वांना आवाहन करतो की आम्हाला तिघांनाही मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने तुम्ही विजयी करा. आणि माझ्या इथे असलेल्या सगळ्या माता भगिनींना, माझ्या तरुण मित्रांना एवढीच विनंती आहे की आजची रात्र फक्त व्यवस्थित तुम्ही जागते राहा. भरपूर प्रलोभनं येतील, भरपूर आश्वासनं येतील. मला तुम्हाला एवढं सांगायचंय, समोरच्यांकडे पैसा सोडला तर काहीच नाहीये, हे मला तुम्हाला प्रामुख्याने सांगायचं. आणि पैशाच्या जीवावर काहीच होत नाही हे तुम्हाला माहिती आहे. तुमच्यासाठी रात्री अपरात्री, वेळ अवेळी, उन्हाळा पावसाळा हिवाळा, म्हणजे सांगायला मला खरं तर माझी आई इथे आहे, बायको आहे. माझ्या मुलाला भेटायला मला वेळ भेटत नाही. रात्री दीड वाजेपर्यंत मुलगा विचारतो, पप्पा कधी येणार आहे, पप्पा कधी येणार आहे? ही परिस्थिती आहे. पण बायकोचा फोन आला तर मी त्याला सांगतो, मी मीटिंगमध्ये आहे, मी अर्धा तासाने येईल, एक तासाने येईल. घरच्यांना सवय झाली या गोष्टीची का दहा मिनिटं सांगितले की हा बाबा दीड तास काही येत नाही.
संदीप भाऊ, तुम आगे बढ़ो.
खरं तर मला एवढंच तुम्हाला सांगायचंय की मी तुमच्यासाठी काल पण होतो, आज पण आहे, उद्या पण राहील. तुम्हाला फक्त उद्याचा दिवस माझ्यासाठी उभं राहायचं आणि उद्याच्या दिवसानंतर परत आयुष्यभर तुमच्यासाठी आहे.
संदीप भाऊ सच्चा है, बच्चा बच्चा कहता है, संदीप भाऊ सच्चा है. संदीप भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आधीच काहीच बोलत नाही, सगळे जाणकार आहे, सगळे सज्ञान आहे, सगळ्यांना सगळं राजकारण कळतंय. इथे बसलेल्यांपैकी कोणालाच काहीच कळत नाही असं सगळे सगळे जाणकार आहेत, सगळे सुज्ञ आहेत, प्रत्येकाला माहिती काय करायचं आणि काय होतंय. आधीच काहीच बोलत नाही. उद्या सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत कागदीवाडा येथे मुत्ता इंग्लिश मीडियम स्कूलवरती आपल्या तीन मतदानाच्या खोल्या असणार आहे. आपलं मतदान कुठल्या खोलीत आहे ते आपल्या बूथवर जाऊन चौकशी करायची आहे आणि मशाली समोरील बटन दाबून तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा हेच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरु.